जालन्याचा जुना मोंडा भागात व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणारा सहावा आरोपी जेरबंद आरोपीच्या ताब्यातून पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम एक नक्की पिस्टल एक मोटरसायकल व दोन मोबाईल जप्त सदर बाजार डीबी पथकाची कारवाई जालन्याच्या जुना मोंडा भागात व्यापाऱ्यास मारहाण करून लुटणारा सहाव्या आरोपीस पोलिसांनी जेरबंद केलाय आरोपीचं नाव आहे आरोपीच्या पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम एक नक्की पिस्टल एक मोटरसायकल व दोन मोबाईल पोलिसांनी जप्त केलाय सदर बाजार डीबी पथकानं ही कारवाई केली असल्याची माहिती दिनांक एक रोजी बुधवारी एक वाजेच्या सुमारास उपविभागीय पोलिस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास चार ते पाच अज्ञात आरोपींनी व्यापारी घनश्याम अगरवाल वेवर्ष साठ राहणार संभाजीनगर जालना यांना जुना मोंडा परिसरातील गुरुमुख होजेरी कापड दुकानाच्या समोरील गल्लीमध्ये मारहाण करून त्यांच्या जवळील बारा लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेली होती या प्रकरणी बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी यापूर्वी जणांना अटक करून त्यांच्या जवळून सहा लाख तीस हजार केला होता या जबरी चोरी मधील एक आरोपी फरार होता हा फरार आरोपीला सदरबार डीबी पथकानं अटक केली असून त्याच्या ताब्यातून उर्वरित ता चोरीस गेलेली पाच लाख नव्वद हजार रुपयांची रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली

त्यांच्याकडनं पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख रुपये दोन आरोपींकडनं जप्त केले होते पाच लाख आणि वरती काही चार पाच रक्कम होती त्यानंतर उर्वरित जे तीन आरोपी अटक केलेले त्यांचं आम्ही डिटेल इंटरव्ह्युशन केल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला साधारणपणे पाच लाख नव्वद हजार रुपयाची कॅश परत आम्ही जप्त केलेली आहे या गुन्ह्यात लोकलेली आणि त्याबरोबरच यांना गुन्ह्याची माहिती देणारा याबद्दल टीक देणारा जो आरोपी आहे यश देशमुख नावाचा त्याला आम्ही या दरम्यान अटक केलेली आहे असे एकूण सहा आरोपी यात अटक झालेले आहेत आणि एकूण अकरा दहा लाख नव्वद हजार रुपयांची रक्कम चोरीला गेलेली किंवा लुटण्यात आलेली आम्ही या गुन्ह्याच्या दरम्यान जप्त केलेल्या आरोपींकडनं रिकव्हरी केलेली आहे त्याची त्याशिवाय त्यांच्याकडनं जे वापरलेले मोबाईल आहेत एक मोटरसायकल आहे ती जप्त केलेली आहे आणि एक या गुन्ह्यात त्यांनी वापरलेलं नव्हतं परंतु खेळण्यात होती एका तिकडे मिळवून आलेली झडकीमध्ये ती पण आपण जप्त केली तिचा उद्देश काय होता की आपण समजलेलं नाहीये इंटरव्ह्युशन मध्ये ते समजेल अजून काही करण्याचा प्रयत्न केलेला होतो एक इथं शहरामध्येच दुसऱ्या दिवशी ही घटना घडल्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरलाच असा एक प्रयत्न झालेला होता लुटमार्गचा त्यामध्ये पण याच आरोपींनी प्रक्रियाचं निष्पन्न झालेलं आहे त्याशिवाय टीमभूमीला एक गुन्हा केलेला आहे त्यामध्ये पण यांचा रोड निष्पन्न झालेला आहे आणि आता आमच्याकडचा तपास पूर्ण झाल्यानंतर त्यांना टीमभूमीच्या गुन्ह्यात हस्तांतरित करणार आहे